नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टने एक नियम किंवा नियमावली तयार केलेली आहे आणि या नियमावलीच्या अंतर्गत जे मंदिरामध्ये येणारे भाविक आहेत त्यांनी व्यवस्थित कपडे परिधान करून यावं, तोकडे कपडे परिधान करू नयेत, अशा पद्धतीचे एक नियम किंवा एक संकेत जे आहेत ते त्यांनी दिलेले आहेत. आणि अर्थात असे नियम करणारी केवळ सिद्धिविनायक ट्रस्ट हेच मंदिर नाही, अनेक मंदिरं महाराष्ट्रातली अशी आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने काही नियम घालून दिलेले आहेत. भाविकांनी कशा पद्धतीने तिथे यावं, कोणत्या प्रकारचे कपडे परिधान करावेत, तर त्यामुळे त्या नियमांचं पालन केलं जातं आणि केलं गेलं पाहिजे. कारण त्या मंदिरामध्ये जाताना आपला मूळ उद्देश असतो तो म्हणजे त्या मंदिरामध्ये ज्या देवाचं आपण नामस्मरण करायला जातो, दर्शन घ्यायला जातो, तो उद्देश आपला असतो. तिथे आपण काय फॅशन करायला जात नाही किंवा तिथे आपण काहीतरी जसं आपण एखाद्या मॉलमध्ये फिरतो, एखाद्या ठिकाणी दुकानं बघत फिरत असतो, तसं ते फिरायला आपण जात नाही. तिथे एका मनामध्ये असलेली श्रद्धा जी आहे त्या श्रद्धेने आपण त्या ठिकाणी जात असतो, दर्शन घेतो, नमस्कार करतो, फुलं वाहतो आणि आपण बाहेर पडतो. बाहेर आल्यानंतर तुम्ही अनेक जण आपापल्या पद्धतीने कोण फोटो काढतायत, कोणी तिथे फिरतायत, बघतायत, हे चालू शकतं. मात्र मंदिरात प्रवेश करताना आपल्याला त्या ठिकाणी असलेले संकेत, नियम यांचं पालन करणं आवश्यक असतं. त्या पद्धतीने त्या मंदिराने जर म्हटलं असेल सिद्धिविनायक ट्रस्टने की तुम्ही चांगल्या पद्धतीने व्यवस्थित कपडे घालून, अंगभर कपडे घालून तिथे यायला पाहिजे, तोकडे कपडे घालून आत येऊ नका, तर त्यात काहीच चुकीचं नाही आहे. पण आता या निमित्ताने अर्थात हे ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीने नियम घातले जातात तेव्हा अचानक समाजसुधारक जे असतात काही लोक, म्हणजे जे स्वतःला समाजसुधारक म्हणतात, त्यांना अचानक या ठिकाणी सल्ले देण्याची एक उबळ येते की जग कुठे चाललेलं आहे, लोक कुठे चाललेले आहेत आणि आपण कसे हे नियम घालतोय, अशा नियमांची काय आवश्यकता आहे वगैरे वगैरे अनेक सल्ले दिले जातात. फुकटचे सल्ले असतात ते. कारण का ही जी सगळी मंडळी विशेषतः पुरोगामी असल्याचं जे म्हणवतात स्वतःला, ते स्वतः मंदिरात जातात की नाही, स्वतः कोणते उत्सव साजरे करतात की नाही, स्वतः कोणत्या देवाला मानतात की नाही, हे कधीच उघड होत नाही, ते कधीही सांगत नाही. कारण का त्यांना ते सांगणं म्हणजे कुठेतरी कमीपणाचं वाटतं, मग ते सांगत नाहीत. मात्र असा नियम केला, काही संकेत लोकांनी सांगितले की या पद्धतीनेच तुम्हाला मंदिरात यावं लागेल, तर मात्र अचानक त्यांच्यामध्ये असलेला पुरोगामीपणाचा जो एक Danka आहे तो पिटायला सुरुवात होते.
हे सगळं कसं चुकीचं चाललेलं आहे, जग कुठे चाललेलं आहे, सगळ्यांना कसं आता संविधानाने स्वातंत्र्य दिलेलं आहे, कशाही पद्धतीने कपडे घालण्याचं, कशाही पद्धतीने वावरण्याचं. तेव्हा हे असे सल्ले देणारे पुढे येतात. तसेच आता हे सिद्धिविनायक ट्रस्टने हा निर्णय घेतल्यावर असे अनेक समाजसुधारक जे आहेत ते पुढे यायला सुरुवात झालेली आहे. अर्थात त्याकडे लक्ष देण्याची अजिबात गरज नाही, कारण जे मंदिरात जात आहेत त्यांनाही माहिती असतं की मंदिरात जाताना आपण कोणत्या पद्धतीचे कपडे घातले पाहिजेत, कशा पद्धतीने मंदिरात वावरलं पाहिजे, कोणत्या गोष्टींचं पालन केलं पाहिजे, हे सगळ्यांना माहिती असतं. अर्थात ते पुन्हा एकदा सांगण्यात आलं नीट आणि तशी नियमावली जर लिहून ठेवण्यात आली तर त्याचं पालन सगळ्यांनी केलं पाहिजे. विशेषतः मुंबईमध्ये अनेक महाराष्ट्रातल्या किंवा महाराष्ट्राबाहेरच्या अनेक राज्यातून लोक येत असतात रोजच्या रोज, आणि सिद्धिविनायक मंदिर हे एक आकर्षणाचं केंद्र आहे मुंबईतलं. त्यामुळे अनेक लोक त्या ठिकाणी दर्शनाला येतात, बसेस तिथे उभ्या असतात, त्यातून लोक उतरतात आणि दर्शन घेतात आणि पुन्हा जे काही पुढची तीर्थक्षेत्र किंवा आणखी काय पर्यटन स्थळं बघायला जायची असतील तिकडे ते जातात. अशा वेळेला तिथे चांगले कपडे घालून यावं ही अपेक्षा जर असेल तर त्यात चूक काहीच नाही. आणि मंदिरातच कशाला, कोणत्याही ऑफिसमध्ये सुद्धा तिथे जाताना, त्या ऑफिसमध्ये जाताना सुद्धा अनेक नियम घातलेले असतात ना. अनेक ऑफिसेसमध्ये तुम्ही टाय घाला, अमुक पद्धतीचं अमुक रंगाचं शर्ट घातलं पाहिजे किंवा पायामध्ये चामड्याचे बूटच पाहिजेत, असे नियम असतात. काही ऑफिसेस जे असं हाय प्रोफाईल ऑफिसेस आहेत तिथे सुटाबुटामधले लोक दिसून येतात आपल्याला, त्यांना ते नियम आहेत ना, तेथे कोणी सांगू शकत नाही मला संविधानाने स्वातंत्र्य दिले, मी कोणत्याही पद्धतीचे कपडे घालून येईल. तर मग त्याला लागलीच दुसऱ्या ऑफिसमध्ये तुम्ही जॉईन व्हा आजच, असं सांगण्यात येऊ शकतं. कारण आमच्या ऑफिसमध्ये काम करायचं तर आमचे जे नियम आहेत त्याचं पालन करावं लागेल. आणि ते कोणतेही नियम कपड्यांच्याच बाबतीत नव्हे, तिकडे वागण्याच्या बाबतीतले नियम असतील, ते तुम्हाला त्याचं पालन करावं लागेल की नाही. पूजेला बसताना कोणी हाफपॅन्टमध्ये तर पूजेला बसणार नाही, तिथे तुम्हाला सदरा लेंगा जो आहे तो घालावा लागेल, साडी घालून बसावं लागेल. आपल्या मनाला येईल तसे कपडे आपण घालत नाही, कारण तो एक श्रद्धेचा प्रश्न असतो, त्या वातावरणाचा प्रश्न असतो, तो प्रसंग कसा असतो, त्या प्रसंगाला कसं सामोरं जायचं असतं, त्यानुसार आपण कपडे परिधान करतो. विवाहाच्या वेळेला जे कपडे जे नव वधूवर असतात ते कोणत्या पद्धतीचे कपडे घालतात, तर त्या विवाहासाठी अनुकूल असे कपडे ते घालत असतात. आपल्याला स्वातंत्र्य दिले म्हणून कसेही कपडे तिथे घालून चालत नाही. मग हे संकेत आपणच पाळत असतो.
शाळेमध्ये युनिफॉर्म दिलेले असतात ते त्यासाठीच असतात की सगळी मुलं ही एकच आहेत, एकत्रच तिथे वावरणार आहेत. तिथे कोणी सांगू शकत नाहीत पालक की आम्हाला स्वातंत्र्य मिळाले, संविधानाने दिलेलं आहे, त्या पद्धतीने आम्ही आमच्या मुलाला हव्या त्या कपड्यांमध्ये पाठवू. तर त्याला तात्काळ दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावं लागेल जिथे तुम्हाला असं स्वातंत्र्य उपभोगता येईल. तर हे नियम सगळीकडेच असतात, शाळेमध्ये असतात, ऑफिसमध्ये असतात, कॉलेजमध्ये असतात. त्या नियमांचं पालन करणं आवश्यक असतं, कारण तुमचा मूळ उद्देश शाळेत जाताना शाळेत अभ्यास शिकणं आहे, तुमची फॅशन करणं नव्हे. तशाच पद्धतीने शाळेत नियम घातला तो त्या पद्धतीने तुम्हाला युनिफॉर्म घालावे लागतील. पूजेला बसायचं तर त्या पद्धतीनेच तुम्हाला कपडे परिधान करावे लागतील. तसंच मंदिरात जाताना तुम्हाला जे नियम सांगितलेले आहेत त्या पद्धतीने कपडे घालावे लागतील, व्यवस्थित कपडे घालून यावं लागेल. त्याच्यात चूक काय आणि काय नुकसान आहे कोणाचं? ज्यांची श्रद्धा आहे देवावर, ज्याला त्या मंदिरात जावंसं वाटतं त्याने त्या मंदिराचे नियम पाळावेत. दक्षिण भारतामध्ये अशी अनेक मंदिरं आहेत जिकडे काही ठराविक पद्धतीचेच कपडे घातले पाहिजे तसे नियम आहेत. त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं असेल तर ते कपडे घालावे लागतात. म्हणजे तिकडे काही पुरुष असतील तर त्यांना लुंगीवर जावं लागतं किंवा धोतर नेसावं लागतं, महिला असतील तर त्यांना साडी घालूनच जावं लागतं. मग यात चूक काय, काय नुकसान आहे त्याच्यामध्ये? त्याच्यात कुठे आलंय समाज सुधारणेचं काय तत्व, काय गरज आहे त्याची? घरामध्ये वावरताना आपण आपल्याला हवे तसे कपडे घालू शकतो, तिथे कोणी बंधन आणत नाही, तिकडे सरकार सांगत नाही अमुक पद्धतीनेच तुम्ही घरामध्ये वावरा म्हणून. पण जिथे कुठे जाल त्या ठिकाणी चांगले कपडे असावेत, व्यवस्थित कपडे असावेत असं जर कोणी सांगितलं तर त्यात कोणताही चूक असण्याचा, त्यात काहीतरी अन्याय होतोय आपल्यावर असं मांडण्याचं अजिबात कारण नाही. पण या निमित्ताने समाज सुधारणेची जी उबळ अनेकांना येते त्यांच्याकडे अजिबात लक्ष देण्याची गरज नाही, कारण मुळात ते स्वतः कधी मंदिरात जात नाहीत, मंदिरात जातानाचे फोटो टाकत नाहीत, कुठल्या उत्सवांचे फोटो टाकत नाहीत किंवा तिथे काय तो उत्सव साजरा करतोय याविषयी ते लिहित नाहीत. ते फक्त असे नियम केले की अचानक त्याविषयी जागरूक होतात आणि लोकांना कुठेतरी आपण जागरूक करतोय, लोकांमध्ये जागृती निर्माण करतोय असा एक आव आणायला सुरुवात करतात. त्याकडे लक्ष देण्याची अजिबात गरज नाही. विशेषतः हिंदू मंदिरांमध्ये असं काहीतरी नियमावली आखली की मग त्यांना जाग येते. बाकी ठिकाणी अनेक वेगवेगळ्या धर्माचे, जातीपंथाचे जे काही मंदिरं आहेत त्या ठिकाणी त्या त्या पद्धतीने लोक वावरत असतात, त्यांनी जे नियम घातलेले आहेत त्या नियमानुसारच वावरत असतात. त्याच्यात त्यांना काही चुकीचं वाटत नाही किंवा काही अन्याय होतोय असं वाटत नाही. पण आपल्या इथे हिंदू मंदिरांच्या बाबतीत असं काय केलं की मात्र अनेकांना दुःख व्हायला सुरुवात होते. त्यांनी कृपया हे सल्ले देऊ नयेत आणि लोकांनी ते ऐकू नयेत.
त्यापेक्षा या मंदिरामध्ये जाणाऱ्यांनी व्यवस्थित कपडे परिधान करावेत, कारण आपण फक्त त्या देवावरची श्रद्धा म्हणून तिथे आलेलो आहोत, आपली फॅशन दाखवण्यासाठी तिथे येत नाही, ह्याचं भान ठेवावं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.